औंढा नागनाथला आज रथोत्सव, भाविकांसाठी पर्वणी, कुस्ती स्पर्धाही रंगणार. औंढा नागनाथ येथील नागनाथ मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त बुधवारी हजारो भाविकांच्या उपस्थितीत रथोत्सव होणार आहे. त्याची जय्यत तयारी झाली आहे. महाशिवरात्री यात्रेनिमित्त मंदिरात आठवडाभरापासून विविध कार्यक्रम सुरू आहेत. बुधवार रात्री दहाला रथोत्सव होईल. मंदिर संस्थानचे कर्मचारी रथ ओढणार असून मंदिराला पाच प्रदक्षिणा घातल्या जातील. ह भ प नामदेव महाराज ढवळे चारठाणकर यांच्या काल्याच्या कीर्तनाने गुरुवारी उत्सवाची सांगता होणार आहे. या कार्यक्रमाचा भाविकांनी लाभ घेण्याचे आवाहन संस्थानचे अध्यक्ष तथा तहसीलदार हरीश गाडे, विश्वस्त ॲड श्रीधर घुगे, देवस्थानचे अधीक्षक वैजनाथ पवार, व्यवस्थापक सुरेंद्र डफळ यांनी केले आहे. दरम्यान, रथोत्सवाला होणारी गर्दी लक्षात घेता मोठा पोलीस बंदोबस्त तैनात असणार आहे, असे पोलीस निरीक्षक जी एस राहिरे यांनी सांगितले. याशिवाय परिसरावर सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची नजर असेल. महाशिवरात्री यात्रेनिमित्त नगरपंचायतीतर्फे बुधवारी सकाळी अकराला कुस्ती स्पर्धा होतील. प्रथम बत्तीस हजार दोनशे सव्वीस रुपये, द्वितीय बावीस हजार दोनशे सव्वीस रुपये, तृतीय बारा हजार दोनशे सव्वीस रुपये अशी अनुक्रमे प्रथम, द्वितीय व तृतीय बक्षिसे दिली जाणार आहेत, अशी माहिती मुख्याधिकारी रविराज दरक.